मुसळधार पावसामुळे पूर, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी गावकऱ्यांनी जुगाड करून पूल बांधला. माळशेज घाटाच्या पायथ्याशी मुरबाड तालुक्यात फांगुळगव्हाण ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायत हद्दीत सुमारे अडीच हजार लोकसंख्या असून तीन महसुली गावे आणि चार आदिवासी गावपाडे आहेत. मुरबाड तालुक्यातील मोरोशी आश्रमशाळेत परिसरातील आदिवासी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात येतात. या आश्रमशाळेपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या फांगुळगव्हाण, साखरवाडी, निरगुडपाडा या तीन वाडीतील साठ ते पासष्ट विद्यार्थी पायवाटेवरून पायी प्रवास करीत शाळा गाठतात. या रस्त्यावर म्हशाचा ओहोळ नामे ओढा नाला असून पावसाळ्यात या नाल्याच्या प्रवाहातून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. शाळेत जाताना अचानक या नाल्याचे पाणी वाढल्याने एक विद्यार्थी वाहून जात असताना त्याचा बचाव नागरिकांनी केला होता. या घटनेनंतर भविष्यात हा धोका ओळखून शासनाच्या कामाची वाट न पाहता गावकऱ्यांनी बैठक घेऊन शुक्रवारी या ठिकाणी आदिवासी काळातील पारंपरिक पूल उभारण्याचे ठरवून ऐपतीप्रमाणे वर्गणी आणि श्रमदान करण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे फांगुळगव्हाण ग्रामस्थांनी जवळपास चाळीस हजार रुपये वर्गणी गोळा केली. शिवाय ग्रामपंचायतीनेही टाकाऊ लोखंड या पुलासाठी दिले. वर्गणी आणि श्रमदान करून लोखंडी साहित्य आणले. ओढ्या नाल्यावर लाकडी दांडके तारेने बांधून त्याचे दगडगोटे वापरून दोन बुरुज बनवून तसेच लोखंडी सळ्या टाकून आधुनिक साकव तयार करून शाळकरी मुलांना आणि नाल्या पलीकडे जाणाऱ्या ग्रामस्थांना तात्पुरती का होईना परंतु पूल बनवून पाण्याच्या धोक्यातून जीवितहानी होणार नसल्याची दक्षता येथील ग्रामस्थांनी घेतली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून या भागातील ग्रामस्थ भलामोठा ओढा नाल्यावर पूल उभारण्याची मागणी करीत आहेत. मात्र संबंधित अधिकारी या ठिकाणी पूल उभारणीसाठी चालढकल करीत असल्याने अखेर गावकऱ्यांनीच वर्गणी काढत श्रमदानाने पूल उभारला आहे.